स्कूटीचं स्कूटी तर येऊ शकतं नाही इथून. स्कूटीचं येणं म्हणजे जरा अवघडच काम आहे. आपण त्या मंदिरात व्लॉग बनवला होता, त्या मंदिराचं इथं आहे गोलबदरा पालवण. Hello guys, welcome to the channel. आज आपल्याला जायचं आहे sahyadri Devrai इथे. तिथं स सयाजी शिंदे यांनी झाडं काय लावलेले आहेत बीडमध्ये, तर तिथं आपल्याला जाऊन ती जागा बघायची कशी कशी नाही. तर माझ्यासोबत आहे माझा मित्र सर्वेश, आम्ही दोघं जाणार आहोत आता. चला ब्लॉगला सुरू करू. सर्वेश आपल्याला रस्ता सांगणार आहे गुगल मॅप थ्रू. इथून त्या sahyadri देवराईचं डिस्टन्स सोळा मिनिट दाखवत आहे. आता जर निघलो तर आता वाजलेले दहा वाजून सोळा मिनटं, तर दहा वाजून बत्तीस मिनिटपर्यंत आपण तिथं पोहोचतो. सहा पॉईंट पाच किलोमीटर आहे ती इथून. तर हा आलेला आहे तुळजाई चौक. आपल्याला जायचं आहे लेफ्ट साईडला कॅनल रोड. आता हा आहे प्रॉपर कॅनल रोड. ह्या रस्त्याने थोडं पुढे गेलं की राईट साईडला जायचं आहे. मग आपल्याला बीडच्या थोडं आपण बाहेर निघतो. इथून जर सरळ गेलं तर Beed रेल्वे स्टेशन येतं आहे. ह्या रस्त्याने इथून थोडं सरळ गेलं तिथे एक चौक येणार आहे, त्या चौकमधून सरळ गेलं की Beed रेल्वे स्टेशन एक येतं आहे. इकडं आताशी जरा बीडच्या बाहेर आल्यासारखं वाटायला लागले, कारण की इतक्या वेळ झालं मी फक्त ट्रॅफिक गाड्या आणि आता आता गाड्या कमी झाल्यात आणि बीडचं हे कमी पण झाले. इकडल्या साईडला इथून गेलं तर Beed रेल्वे स्टेशन आहे. इथून इथून असं जायला लागते त्याला. आपण त्या मंदिरात व्लॉग बनवला होता, त्या मंदिराचं इथं आहे गोलबदरा पालवण. कुत्रे सकाळ सकाळी गावात बाहेर आलेले, पाचशे मीटरवर राहिलेले फक्त ती जागा जिथं जायचं आहे. ट्रॅक्टर बंद पडलं आहे वाटतं, अडकले ते नाही, काहीतरी काढत आहे ते ट्रॅक्टरमधून. आता हे डोंगर गेलं की डायरेक्ट तेच येईन, त्याची sahyadri देवराईची मध्ये जायचं गेट येईन. आता आपण तिथं पोहोचलो sahyadri देवराई इथं. ह्या गेटमधून मध्ये जायचं आहे, ही ती जागा sahyadri देवराईपाशी. तर सर्वेशन आम्ही मध्ये जाणार आहे. तिथून आपल्याला चलत जायला लागतं I think. ह्या गेटपासून आपल्याला आता चलत जायला लागतं आहे sahyadri देवराईला. आणि हे असं तुम्ही इथून डायरेक्ट रस्त्याने आलात सरळ तर तुम्हाला हे दिसन. तुम्हाला ह्या रस्त्याने सरळ यायला लागेल. इथून एक रस्ता येतो. ह्या गेटमधून आपण वापस आलो कारण की ते खूप लांब आहे. आपल्याला बघायचं गाडी कुठपर्यंत जाते तिथपर्यंत, जिथपर्यंत गाडी जाईल तिथपर्यंत जायचं त्यांनी. कारण की इथून मला ते एक दीड किलोमीटर वर दिसतंय, ते तुम्हाला दिसत असेल त्या डोंगरावर, तिथं आहे ते. आणि तिथं आपण गाडी न्यायची कोशिश करू तिथं, कारण की इतक्या लांब जाणं म्हणजे खूपच थकावायचं काम आहे. इतक्या लांब जर गाडी जात असली चांगलीच गोष्ट आहे. तिथं बघू जिथपर्यंत गाडी जाते तिथपर्यंत गाडी नेऊत.
ऑफ रोड व्हायला लागले, फुल फुल ऑफ रोड काय झालेलं आहे. स्कूटीचे स्कूटी तर येऊ शकतं नाही इथून. स्कूटीचं येणं म्हणजे जरा अवघडच काम आहे. एक बार बघा इथून व्ह्यू कसं येतोय अं, डोंगराच्या वर वर जाताना. तिथून आलोत आपण त्या अं, कमानीपासून. तर आता ह्याच रस्त्याने पाऊलवाट बारीक बारीक दिसायला लागली. ह्याच पाऊलवाटीने वर जायचंय त्या कमानीपर्यंत. आणि इथं एक आहे अं, खाली कमान. आपण अं, जर बिना गाडीचं आलोत आणि वर जायचं असलं तर मग हा एक रस्ता आहेच अं, जाई येण्यासाठी त्या कमानीपासून. आणि सगळ्यात जास्त म्हणजे इथं लिंबाचे झाडं लावलेत. लिंबाचे कमून लावलेत कारण की लिंबाचे झाड कसं आहे, त्याला जास्त पाणी लागत नाही. आणि अशा ठिकाणी यायचं असलं तर प्रिकॉशन्स खूप महत्त्वाचे आहेत दोन. पहिले म्हणजे आपल्याला येताना अं, पूर्ण आपलं शरीर कवर पाहिजे. अं, आपले हाफ शर्ट किंवा हाफ पॅन्ट असं नाही असायला पाहिजे, कारण की इथं जरी आपल्याला वाटत असलं तरी काही नाही का विषारी अं, प्राणी किंवा विषारी अं, कीटक पण असतात, जे आपल्या झाडं असतात विषारी, जे आपल्याला पायाला अं, जर टच झाले त्यांचे काही, जर त्यांनी चावले तर आपल्याला हे होऊ शकतं, त्यांनी इन्फेक्शन किंवा इवन आपण पॉयझनिंगसुद्धा होऊ शकते. म्हणून ऑलवेज मी शूज घातलेत, सर्वेशनी पण शूज घातलेत आणि आम्ही फुल सर्वेशनी तरी फुल शर्ट नाही घातलेलं, मी फुल पूर्ण कवर केलेलं आहे. तर त्याच्यामुळं मला तर काय अडचण नाही. इथूनच अ, वर जायला एक रस्ता दिसायला लागला आहे. असं खराब रस्ता आहे जरा, एका अं, झाडाला त्याला धरून जायसारखं आहे. मधी झाडाच्या मुळे ते आलेल्या आहेत, तिथून जायला लागेल. इथं दमानी आहे. अं, तुला जर येता येत नसलं तर हे धरून. Okay, good job. खतरनाक एक्सपिरियन्स trecking चा. ह्या अशा येऊन सटकायची पण भीती जास्तच वाटायला लागली. मला विश्वास व्हाय नाही आम्ही अशा रस्त्याहून आलोत म्हणून. खराब इवन एकदा पाय सटकला की कमीत कमी वीस ते तीस फूट खाली जाऊन पडायचं काम आहे. दमानी चल. आताशी मेन रस्ता सापडला आहे. तिथं गाडी लावलेली खाली खूप खोल दरीमध्ये. आता इथून आताशी डेस्टिनेशन आल्यासारखं वाटायला लागले जरा.
इथून तो रस्ता येतोय, इथून तुम्ही येऊ शकतात. आणि इथून आल्यावर डायरेक्ट हे ह्या कमाईमधून म्हणजे इथंच sahyadri Devrai आहे. हे पूर्ण जंगल जंगल बनवल्यासारखंच बनवलं त्यांनी सगळं. हे डोंगराच्या ऐन टॉपवरती खूप मोठी trecking करून यायला लागतं इथं. पण जास्त वाढलं आहे सूर्य, तर मी सनग्लासेस घातले. इथं आल्यावरती इथं तुम्ही हे दगडांवरती बसू शकतात, आराम करू शकतात, कारण की ट्रेक करून आल्यावर आपण थकतो. तर मी इथं सध्या माझी बॅग ठेवतो, बॅग ठेवली मी तिथं. तुम्ही बघू शकता माझ्या मागं कसं वातावरण आहे. लिटरली हे पूर्ण धुकी, अजून टाईम झाला आहे अकरा वाजून गेले तरी पण हे धुकी ते सगळं अजून दिसतंय. इवन हे दुपारी पण दिसन, कारण की हिवाळा सुरू आहे आणि सकाळ सकाळी तर असं भारी वाटत असेल इथून, खूप भारी वाटत असेल. सर्वेशला विचारतो कसं वाटतं इथं आलं, सर्वेश कसं वाटतं इथं आलं?
अं, खूपच छान वाटले. पहिल्यांदा आलो मी इथं याच्यासोबत मित्र माझा, पण असं वाटतंय की म्हणजे एकदम गार हरव आणि एकदम छान बेस्ट एकदम.
त्याला चांगलं वाटायला लागले इथं आल्याबद्दल, कारण की त्याला मी फोन लावला आणि ये म्हणलं आपण जाऊ तिथं. तर खूपच भारी वातावरण आहे इथं. आणि बीडचे I think हे खूप लांबचं दिसतंय इथून, तुम्ही बघू शकता. आता पूर्ण ते एक्सप्लोअर झाल्यानंतर वरून आता आम्ही खाली उतरायला लागलो. तर खाली उतरताना डायरेक्ट उतार आहे, सरळ सरळ गेल्यावर पडायचंच काम आहे. लय खूप काम ते हे सांभाळून चालायला लागायला लागले. तर इथं बघा तुम्ही पाय सहज सटकू शकतो इथून सहज. आता इथून असं खाली जायचं म्हणल्यावर तुम्हाला जरा जपूनच जायला लागेल, कारण की हे बघा असं खूप पाऊलवाटा झालेल्या आहेत. तर त्या पाऊलवाटांहून जायची खूप हे सांभाळून जायला लागतंय पाय पाऊलवाटाहून. ती तिथं खाली गाडी लावलेली, खूप लांब आहे ती इथून, असं जवळ वाटतंय पण खूप लांब आहे तिथं.
घरात पाणी प्यायला पाणी भारी भारी जुनी दगड एक खतरनाक रस्ता, एक डेंजर पॅच. ह्यो पॅच खूप लांब आहे. पुन्हा आपण आलो पालवण गावामध्ये. एक घंटा लागला ते पूर्ण करून यायला. इथं मशीनचे खतरनाकच काम आहे. सो तर डबल तोच ब्रिज आला जिथून येताना आलो होतो. इथं पूल पण आहे आणि ब्रिज पण एकच केले त्यांनी. पाणी दोन बनावे लागले, एक इकडं बनावे लागले आणि एक इकडं. रेल्वे पाणी चाललंय त्याच्यामधून लिटरली बारीक बारीक. ह्या हॉटेलमध्ये काहीतरी खाल्लं तर जरा एनर्जी येईन, कारण की खूप trecking ते करून थकलो मी आणि सर्वेश. हा हॉटेल माऊली, ते त्यांचे ह्या हॉटेलचे ओनर आहेत मस्के सर. हॉट वडापाव चांगलेच होते तुमचे.
धन्यवाद धन्यवाद.
भेटत नंतर. हॉटेल मस्त होती. आपण तिथं वडापाव सर्वेश आणि मी खाल्ले. आता जायचं आहे घराकडे. चल मग सर्वेश, एन्जॉय, भेटूत उद्या. सर्वेशला सोडलं, ते गेला. आता मी पण जातो घरी. हा एक फायदाच आहे ह्याचा, कारण की जर कुणी येऊन मला स्वतःहून धडकलं तर मी सांगू शकतो की यार असं असं यामध्ये रेकॉर्ड झाले, प्रूफ प्रूफ is always महत्त्वाचं, महत्त्वाची गोष्ट is always proof. जर प्रूफ नसन तर काहीच करू शकता नाही, आणि जर प्रूफ असन तर खूप काही करू शकतं.